पाहूया संजय राऊत यांच्या पत्रकार परिषदेमधले काही महत्त्वाचे मुद्दे.
हे पहा की वारंवार मीडिया जे म्हणताय किंवा की पुन्हा एकदा उद्धव आणि राज ठाकरे हे एकत्र आले. काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवाजी पार्कच्या व्यासपीठावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख आणि त्यांचे बंधू राज ठाकरे यांच्या उपस्थितीत सांगितलं की आम्ही एकत्र राहण्यासाठीच एकत्र आलेलो आहोत. तो दीपोत्सव गेले 14 वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत खास करून राज ठाकरे यांच्या संकल्पनेतून होतो आहे आणि ते मुंबईचं आकर्षण आहे नक्कीच. काल त्याचं उद्घाटन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झालं. राज आणि उद्धवजी यांनी मराठी जनतेला अभिवादन केलं आणि मराठी ऐक्याचा हा दीपोत्सव आहे असंही सांगितलं. आनंदोत्सव आहे. मतदार यादीतला जो घोटाळा आहे हा सुद्धा महाराष्ट्र आणि मराठी माणसाची पिछेहाट करण्यासाठी केलाय भाजपनं आणि त्यांच्या लोकांनी. एकत्र आलो ना आम्ही एकत्र आलो, आम्ही आवाज उठवला, आम्ही त्याच्यावर संघर्ष करायला तयार आहोत, आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहोत. ही भावना सगळ्यांची असताना या पक्षाचं काय होणार, त्या पक्षाचं काय होणार, यापैकी एकाही पक्षानं कधीही एकत्र येण्याबद्दल कोणतीही नकारात्मक भूमिका घेतलेली नाही. आज पुण्यामध्ये जो जैन समाजाच्या ट्रस्टच्या 4,500 कोटी जागेचा जो काय प्रकरण समोर आलेला आहे, ते कोण लोक आहेत? ते सगळे बाहेरचे लोक आहेत. लक्षात घ्या, 3,500 ते 4,000 कोटीचा घोटाळा आणि त्याचे धागे मुख्यमंत्र्यांपर्यंत गेलेले आहेत, नागपूरपर्यंत गेलेले आहेत. हे लवकरच मी बाहेर काढेन. आम्ही आंदोलन जैन समाज रस्त्यावरती उतरलेलं आहे, रस्त्यावर उतरू आम्ही. लक्षात सांगतो, दोन ठाकऱ्यांनी ठरवलं तर रस्ते बंद होतील मुंबईचे. निवडणूक आयोगाला याची कल्पना आहे म्हणून निवडणूक आयोगानं प्रकरण केंद्राकडे पाठवलंय. आणि आता जो काय ओबीसी विरुद्ध मराठा नवीन वाद सुरू झालेला आहे तो त्यासाठी फडणवीसांनी सुरू केलाय की निवडणूक यादीतले जे घोटाळे आम्ही बाहेर काढलेले आहेत त्याच्यावरचं लक्ष विचलित करण्यासाठी, हटवण्यासाठी हे सगळे जातीय घोटाळे, हे सगळं जाती जातीमध्ये जे काय कलागती लावण्याचं काम सुरू आहे ना. तो हमने अमित शाह जी को भी रिक्वेस्ट किया कि आपके बेटे को बोलो भाई कि पाकिस्तान के साथ क्रिकेट मत खेलो. तो हमें ज्ञान देते हैं, राजनीति अलग और क्या क्रिकेट खेल अलग है, ये भाजपा वाले लोग ढोंगी.
अफगाणिस्तान ने जो निर्णय लिया है, मैं उनका स्वागत करता हूं कि पाकिस्तान के साथ क्रिकेट नहीं खेलेंगे. ये निर्णय इसलिए हो रहा है कि वहां जय शाह नहीं है और वहां अमित शाह नहीं है. अगर वहां जय शाह, अमित शाह जैसे लोग होते तो वहां भी वो लोग जरूर पैसे के लिए, सट्टेबाजी के लिए क्रिकेट खेल लेते.